सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी सत्यशोधक Mahesh Shinde. आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून खरा पाखंडी कोण याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. खरा पाखंडी कोण आहे? ज्या ठिकाणी सत्य नाकारलं जातं तो खरा पाखंडी आहे. सत्याची कास धरत नाही तो असा व्यक्ती पाखंडी आहे. असत्याच्या मार्गानं लोकांमध्ये लूट करतो, बहुजनांची लूट करतो, त्यांना खोट्या कथा कादंबऱ्या सांगून त्याच्यामध्ये स्वतःच्या जातीच्या वर्चस्वाच्या भाकड कथा टाकून आणि तो बहुजनांची लूट करतो, बहुजनांच्या बुद्धीचा वापर करतो, गैरवापर करतो, त्या लोकांना मानसिक गुलामीत ढकलण्याचा प्रयत्न करतो, त्या लोकांच्या बुद्धीचा गैरफायदा घेऊन त्यांना प्रश्न विचारण्याची जी बुद्धी आहे त्या बुद्धीचा तो विपर्यास करतो, त्यांच्या वेळेचा विपर्यास करतो, त्यांना ज्ञानाकडं घेऊन जात नाही तर अज्ञानतेकडे घेऊन जातो, अंधश्रद्धेचा बाजार मांडतो, बरोबर. तर असा व्यक्ती हा पाखंडी आहे. ज्या ठिकाणी तर्क नाकारलं जातं तो व्यक्ती आणि तो धम्म, त्याला तथागत गौतम बुद्धांनी अधम्म सांगितलेला आहे, अधर्म आहे की ज्या ठिकाणी तर्क नाकारलं जातं तर तो खरा पाखंडी आहे. तर्क नाकारणे म्हणजे तुमच्या बुद्धीला नाकारणे, तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्याला नाकारणे, तुमच्या चिकित्सेला नाकारणे. म्हणजे या जगामध्ये, या धर्तीवरती आपल्याला प्रत्येक मनुष्याला एक बुद्धी आहे, स्वतंत्र बुद्धी आहे. त्या बुद्धीमध्ये त्याची ती स्वतःची वैयक्तिक बुद्धी आहे, त्यानं त्या बुद्धीचा कशा पद्धतीनं वापर करायचा याबद्दल तथागत गौतम बुद्ध सांगतात की बुद्धीचा वापर हा सम्यक झाला पाहिजे. सम्यक दृष्टी म्हणून तथागतांनी आर्य अष्टांगिक मार्गांमध्ये हे एक मार्ग सांगितलेला आहे की सम्यक बुद्धी. बुद्धी कशी हवी तर त्याच्याकडं काय खरं आहे आणि काय खोटं यामध्ये खरं कशा पद्धतीने स्वीकारायचं, सत्य कशा पद्धतीने स्वीकारायचं याला सम्यक दृष्टी म्हणतात. तर ज्या अधम्मामध्ये तुम्हाला या गोष्टी करून दिल्या जात नाही, त्याच्यावरती बंधने लादली जातात, तर अशा व्यक्तींचा झुंड जो विकृत झुंड आहे, अशा विकृत झुंडाला पाखंडी म्हणायचं. ते लोक तुम्हाला काय करतात तर चिकित्सा करून देत नाही, तुमची चिकित्सा नाकारली जाते म्हणून तुमच्यावरती बंधने टाकली जातात, तुमचा तर्क तुमचा नाकारला जातो. तर त्या ठिकाणी ते तुम्हाला काय करतात तर ते तुमच्यावरती बंधनं लादतात, तर तुम्ही तर्क केला नाही पाहिजे म्हणून. तर अशी व्यक्ती पाखंडी जी तुम्हाला ज्ञान घेण्यासाठी विरोध करते, तुम्हाला सत्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत नाही, तर ती सत्य त्याला अंधारात ठेवण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला ज्ञानाच्या प्रकाशात ती घेऊन जात नाही, तर अशी व्यक्ती पाखंडे, बरोबर. नेहमीच 2,500 ते 3,000 वर्षांपूर्वीपासून आपल्या बहुजन महापुरुषांचा आधार घेऊन या लोकांनी लूट केलेली आहे. तर अशी व्यक्ती पाखंडे, बरोबर. तुम्हाला ईश्वर आणि तुमच्यामध्ये तो मिळवणी करतो आणि स्वतःला तो सांगतो की मी तुम्हाला ईश्वर शक्ती प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करेन, ईश्वर वरदान प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करेन. तर असा हा दलाल, हा जो दलाल आहे तो खरा पाखंडी आहे, बरोबर. जो अंधश्रद्धेचा बाजार मांडलेला आहे, बरोबर. जातीय व्यवस्था, वर्णव्यवस्था याचा मूळ हा पाखंडी आहे, बरोबर. यानं काय केलं तर धर्माधर्मा या सम्यक धर्मामध्ये, बरोबर, तर या सम्यक धर्मामध्ये काय केलेलं आहे, त्यानं खोटं नाटं पसरवून जाती व्यवस्था, त्याच्यानंतर वर्णव्यवस्था पेरून ज्यानं सुरुवात केलेली आहे, ज्याचा ह्या गोष्टींचं मूळ कोण आहे तर असा व्यक्ती पाखंडी आहे. आणि जो जातीव्यवस्थेला खूप महत्त्व देतो, वर्णव्यवस्थेला महत्त्व देतो, बरोबर, तर असा भेद करतो तो व्यक्ती पाखंडी आहे. पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये भेद करणारा व्यक्ती पाखंडी आहे, बरोबर. आपापसामध्ये भेद करतो, जातीव्यवस्था पाळतो, वर्णव्यवस्था पाळतो, तर असा व्यक्ती पाखंडी आहे, बरोबर. जो अज्ञानी आहे आणि ज्याच्याकडं ज्ञान जायला हवं तर अशा व्यक्तीपर्यंत ज्ञान पोहोचू देत नाही, तर तो विरोध करणारा व्यक्ती पाखंडी आहे, बरोबर. तर त्यानंतर खोटं नाटं पसरवणारा व्यक्ती, बरोबर, लूट करणारा व्यक्ती, त्याच्यानंतर फसवणूक करणारा, लबाडी करणारा, ढोंगी आणि फक्त तो मानसिक गुलाम आहे आणि तो स्वतःची बुद्धीचा कधीही वापर करत नाही, तर असा व्यक्ती पाखंडी आहे, बरोबर. त्यानंतर महत्त्वाचं सांगायचं म्हणल्यास तर अधम्माची कास धरतो कोणत्याही गोष्टीला, दैवी शक्ती, चमत्कार अशा गोष्टींना तो प्राधान्य देतो. मानवा मानवामध्ये भेद करतो. मानवा मानवातलं जे नातं आहे त्याच्यापेक्षा तो भौतिक गोष्टींना खूप इम्पॉर्टन्स देतो. भौतिक गोष्टी ज्या असतील म्हणजे मूर्ती असेल, दगड असेल, तर या गोष्टींना तो महत्त्व देतो. आणि हाडा माणसाच्या व्यक्तीला तो हाडतूड करतो, तर असा व्यक्ती पाखंडी आहे. जो व्यक्ती पाखंडी कोण आहे तर हाडा माणसाच्या व्यक्तीला तो हाडतूड करत असेल, त्याचा द्वेष करत असेल, त्याचे विचार वेगळे आहेत म्हणून त्याचा द्वेष करत असेल, तर असा व्यक्ती पाखंडी आहे. जो विरोध करतोय तो व्यक्ती पाखंडी आहे. जो अशा व्यक्तींना, हाडा माणसाच्या व्यक्तीला विरोध करतोय पण तो दगड मूर्तीची पूजा करतोय, तर तो हा जो असत्य जो विचार आहे तर तो पाखंडी आहे. सत्याची खोज म्हणजे सत्य शोधलं दिलं जाऊ देत नाही. काही लोक काय करतात तर सत्यापर्यंत पोहोचू देत नाही. मूळ काय आहे, मूळ शोधण्याचा काही लोक प्रयत्न करतात, याचं मूळ काय असावं असा विचार करणाऱ्या लोकांपर्यंत अशा लोकांपर्यंत ते सत्य पोचवून द्यायचं नाही. तर अशी जी व्यक्ती आहे जी सत्य पोचवून देत नाही तर ती व्यक्ती पाखंडी आहे, बरोबर. तर कुठला तर अवतार आहे आणि अवतारावरती मी विश्वास ठेवतो आहे, स्वर्ग आहे, नरक आहे, अशा गोष्टींवरती, भूतदेव अशा गोष्टींवरती जो व्यक्ती विश्वास ठेवतो तो खरा पाखंडी आहे. मी तुम्हाला सांगतो, पाखंडी तो नाही जो तर्क करतो तो पाखंडी नाही, चिकित्सा करतो तो पाखंडी नाही, बरोबर. जो समता, एकता, बंधुभाव अशा पद्धतीने समाजामध्ये राहतो, तर्क करतो, अभ्यास करतो आणि समाजामध्ये मानवा मानवातलं जे नातं आहे ते घट्ट करण्याचा प्रयत्न करतो, बंधुभाव निर्माण करतो, तर तो पाखंडी होत नाही. तर खरा पाखंडी कोण आहे? तर ज्यानं आजपर्यंत बहुजनांचं लुटलेलं आहे तो खरा पाखंडी आहे. खरा पाखंडी तोच आहे ज्यानं बहुजनांचं लुटलेलं आहे तो खरा पाखंडी आहे. धन्यवाद.